बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील अक्षय शिंदेचा मृत्यू, पोलिसांनी केला एन्काऊंटर. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. बदलापूर बाल लैंगिक अत्याचार प्रकरणातील सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा मृत्यू झाला आहे. आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काऊंटर झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. अक्षय शिंदे हा पोलिसांची बंदूक हिसकावून त्यांच्यावर गोळी झाडण्याचा प्रयत्न करत होता. त्यावेळी पोलिसांनी संरक्षणासाठी त्याच्यावर गोळी झाडल्याचंही सांगण्यात येत आहे. या घटनेनंतर राज्यात मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार अक्षय शिंदेला ट्रान्झिट रिमांडसाठी नेत असताना एका पोलिसाची सर्व्हिस रिव्हॉल्वर हिसकावून त्याने तीन गोळ्या स्वतःवर झाडून घेतल्या. यामध्ये त्याचा मृत्यू झाला अशी प्राथमिक माहिती समोर आली होती. मात्र अक्षय शिंदेची आत्महत्या नसून पोलिसांनी एन्काऊंटर केल्याचे समोर आले आहे. अक्षय शिंदे याला पोलीस कोठडीत घेऊन जाण्यात येत होते. त्यावेळी त्याने पोलिसांची रिव्हॉल्वर हिसकावून गोळीबार केला. त्याला रोखण्याचा प्रयत्न करताना एका पोलीस कर्मचारीही जखमी झाला. यानंतर संरक्षणासाठी पोलिसांनी केलेल्या गोळीबारात अक्षय शिंदे याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर राजकीय नेत्यांनी आपली प्रतिक्रिया दिल्या आहेत. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांनी या घटनेवर भाष्य करत राज्याचे गृहमंत्री देवेंद्रफडणवीस यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. तर दुसरीकडे बदलापूर अत्याचार प्रकरणातील सरकारचे वकील उज्ज्वल निकम यांनी प्रतिक्रिया दिली आहे. उज्ज्वल निकम म्हणाले, बदलापूर आरोपीवरील गोळी प्रकरणात गोळीबार प्रकरणी घटनेची न्यायालयीन चौकशी होईल. त्या संदर्भात आज काहीही बोलणं योग्य होणार नाही. याबाबत मला अधिकृत माहिती नाही. माझं कुठल्याही अधिकाऱ्यासोबत बोलणं देखील झालं नाही, असं यावेळी उज्ज्वल निकम यांनी म्हटलं आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूज.